नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील बुलेटिनचा वेगवान आढावा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील राजकीय वातावरण तापलंय. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांचे आजचे सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर अत्यंत महत्त्वाची अशी मंत्रिमंडळाची बैठकही रद्द करण्यात आली आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आजचा सोलापूर दौरा पुन्हा एकदा रद्द झालाय. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सोलापूर दौरा पाचव्यांदा रद्द झाला आहे. उत्तम जानकर यांनी हिंदू देवांचा अपमान केला असल्याचं वक्तव्य भाजप नेते आमदार नितेश राणे यांनी केलंय. इतकंच नाही तर तुतारी पक्ष मुस्लिम लीगचा पार्टनर आहे का असा सवाल करत शरद पवार यांच्यावर नितेश राणे यांनी निशाणा साधलाय. उत्तम जानकर यांच्याकडून अजित पवार यांच्यावर टीका करताना गणपती संदर्भात आक्षेपार्ह विधान करण्यात आलं आहे. यावरूनच नितेश राणे यांनी सडकून टीका केली आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते शिवराज सिंग चौहान यांनी हरियाणा विधानसभा निवडणुकीत आतापर्यंत पक्षाच्या विजयाच्या ट्रेंडवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, प्रचार करून मी हरियाणातून परतल्यावर हरियाणात भाजपचा मोठा विजय होईल असे मी त्यावेळेस म्हटले होते. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक वर्गाचे कल्याण होत आहे. परिणामी समाजाच्या कामाचा परिणाम हरियाणामध्ये स्पष्टपणे दिसत असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. कुस्तीपटू आणि काँग्रेसच्या उमेदवार विनेश फोगाट हिने हरियाणातील जुलाना विधानसभेतून बाजी मारली. विनेश फोगाटने भाजपचे उमेदवार कॅप्टन योगेश बैरागी यांचा पराभव करत विजय मिळवलाय. सहा हजार पंधरा मतांनी विनेश फोगाटने भाजपच्या योगेश बैरागी यांचा पराभव केलाय. आपण अनेक वेळा शूटिंग दरम्यान कलाकारांचा अपघात झाल्याच्या घटना ऐकतो. काही अपघात छोटे असतात तर काही जीवघेणे ठरू शकतात. अशाच एका अपघाताची बातमी समोर आली आहे. आपल्या सुरेल आवाजाने जगाला वेड लावणारी गायिका तुलसी कुमार हिचा शूटिंग दरम्यान अपघात झालाय. तुलसी तिच्या नवीन म्युझिक व्हिडिओचं शूटिंग करत होती. कॅमेऱ्यासमोर शूट करताना संपूर्ण सेटच तिच्या अंगावर पडलाय. तुलसी कुमारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. सेट अंगावर पडल्यामुळे तिला जोरात मार बसल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.